हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आजचा पॉडकास्ट थोडा वेगळा असणार आहे. जसं मी तुम्हाला म्हणाली होती की आपण लवकरच कॉमेंट्सवर रिॲक्शन असं पॉडकास्ट घेऊन येऊ, तर आज आपण त्याची सुरुवात करत आहोत. आणि त्याची सुरुवात आपण करणार आहोत. कसं असतं ना, आपल्याला लोकं वेगवेगळे कमेंट करतात, पण आपण ते मनाला लावून घ्यायचं नसतं. आपलं काम आपण जोखमीने करायचंच असतं. आपण रा कोणी किती काही बोललं तरी पण आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि लोकांना ठगवायचं काम आपण चालूच ठेवायचं. तर तेच मी ठरवलेलं आहे. आता माझी तब्येत थोडी खराब झालेली आहे, कशामुळे वगैरे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आता व्हिडिओ पण टाकायला नाही सांगितले, थोडा आरामच करा म्हणाले. तर आपले पण क्लासेस थोडे पोस्टपोन झाले आहेत, पण लवकरच आपण ते सुरू करणार आहोत. असं समजू नका की कोणी किती मला काही बोललं की ते लोकं म्हणाले, तर तुम्हाला कळेलच पुढे पॉडकास्टमध्ये की काय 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 बोलले लोक, लोकांची काय मत आहे. पण मी लोकांच्या मतांना जुमानत नाही, मला जे पाहिजे तेच मी करते. लोकं काय पण म्हणतील, लोकांना काय आहे, लोकांना बोलायला काय जातं आहे ना, हे करू नको ते करू नको. आणि किती लाख चुका विथ प्रूफ लोकांनी मला दाखवलं आहे की बघ बाबा, तुला स्वतःला शिक्षणाची गरज आहे. तू जर म्हणते दहावी नापास आहेस तर पहिले दहावीची परीक्षा दे आणि क्लिअर कर. आणि ते काय ते आता नवीनच प्रश्न उभा राहिला आहे की ज्यापासून मी म्हणाली दहावी नापास आहे दहावी नापास आहे, तर तू शिक्षक कशी झाली शिक्षक कशी झाली ते लोकं विचारत आहेत. तर मी तुम्हाला सगळं सांगेन, तुम्ही माझा क्लास जॉईन करा, मग मी तुम्हाला सगळं सांगते की मी शिक्षक कशी झाली आणि दहावी नापास म्हणजे काय असतं आणि काय दहावी नापास म्हणजे काय, म्हणजे एकदा असं काय एकदाच नापास झालं म्हणजे कायमचं नापास असं नाही. ऑक्टोबरचा पेपर असतो ना, तो देऊन मी पास झाली. सॉरी, ऑक्टोबर नाही, ऑक्टोंबर ऑक्टोंबरचा पेपर देऊन मी पास झाले. आणि त्यानंतर मग मी पुढचं शिक्षण घेतलं, मग परत बारावीला नापास झाले, मग परत ऑक्टोंबरची परीक्षा दिली. असं करत करत मी पास नापास पास नापास करत मला वाटतं वयाच्या तिशीमध्ये झाली माझी ग्रॅज्युएशन कंप्लीट. आणि नंतर मग मी असं मध्येच गावाकडं कसं राहतं की बारावी वगैरे असलं तरी पण घेतात आपलं थोडं शिकलेलं म्हणून, तर तसं मी झाली होती शिक्षक. आणि तसंच मग मला कॉन्फिडन्स आला की हे एवढं करून पण होता येतं आहे आणि जर करू शकतो आपण, शिकवू शकतो लोकांना, जर ज्ञान पेलू शकतो तर मग मास्टर क्लास का नाही घेऊ शकत, म्हणून मी डायरेक्ट मास्टर क्लासच उघडला. तशी माझी कशातच मास्टरी नाही आहे, पण एका गोष्टी मात्र नक्की आहे, ती म्हणजे कसं कुठच्या वेळेला काय बोलायचं, कसं लोकांना ठगवायचं, कसं लोकांना उल्लू बनवायचं आपल्या बोलण्या बोलण्यातनं आणि साधेपणाचा आव आणून कसं लोकांना हेरायचं, ते मात्र मी एकदम त्याच्यामध्ये मास्टरी केलेली आहे. आणि तेच मी तुम्हाला शिकवणार आहे. तीच कला जी माझ्यामध्ये आहे, तेच कलागुण मला तुमच्यामध्ये उतरवायचे आहेत. बघा मग तुम्हाला जमतं का, कसं जमतं का. त्याच्यात पण मला थोडंसं आयडियाने वागायला लागणार आहे, कारण मग मी माझे सगळेच पत्ते ओपन केले आणि सगळंच कसं काय करते ते सांगून टाकलं तर मग माझं कसं व्हायचं तुम्हाला कळून जाईल नाही का की मा मी काय प पद्धतीने तुम्हाला हेरलं आहे ते. तर त्यामुळे तेवढं काही मी डिटेलमध्ये सांगणार नाही आहे, वरवरचं तुम्हाला सांगेन काय कसं काय असतं ते, थोडं थोडं कसं छोटं मोठं खोटं बोलायचं.
असो, तर मला हेच सांगायचं होतं की म्हणजे मी काय तशी काय दहावी नापास म्हणजे तशी नापास नाही झाली आहे. मी ऑक्टोंबरची परीक्षा देऊन पास झाली आहे. ते कसं असतं ना, वेळेनुसार आपल्याला परिस्थिती सांगावी लागते. जिथे आपलं नापास होणं कामी येणार असतं तिथे नापास नापासचा डंका पिटायचा, आणि जिथे आपलं ज्ञान जिथे आपलं कामी येणार असतं, लोकांना दाखवायचं असतं की आपण खूप सर्वज्ञानी आहे, आपल्याला खूप अक्कल आहे, आपण खूप भारी आहोत, तिकडे मग आपण खूप शिकलेले आणि शिक्षक होते शिक्षक होते असा डंका पिटायचा. तेच तर तेच तर खरी मजा आहे. तेच तर मी तुम्हाला शिकवणार आहे यूट्यूब मास्टर क्लासमध्ये की कुठे कुठे काय बोलायचं, कुठे तुम्ही ग्रॅज्युएट आहे म्हणून बोलायचं, कुठे तुम्ही शिक्षक आहे म्हणून बोलायचं, कुठे तुम्ही दहावी पास आहे बोलायचं, कुठे नापास आहे बोलायचं, कुठे बारावी नापास आहे बोलायचं, कधी चौथी फेल आहे बोलायचं. ते सगळं मी तुम्हाला या मास्टर क्लासमध्ये शिकवणार आहे. तुम्ही नक्की रजिस्टर करा. ऑलमोस्ट शंभर टक्के झालेलं आहे, आता थोडेसे सीट बाकी आहेत. शंभर टक्के तर माझं झालेलंच आहे ॲडमिशन. आता उरलेले काय जे टक्के असतील, आता काय माझं गणित कच्चं आहे त्याच्यामुळे मला काही एवढं कळत नाही. फक्त मला डॉलर आलेले मोजता येतात, ते पण काही डॉलर पैशा रुपयामध्ये येतात, तर मग मला त्याचा पण काही प्रश्नच येत नाही. तर फक्त तेवढंच मला मोजणं मोजण्याचं तेवढं जमतं. बाकी मला या टक्केवारी वगैरे काही कळत नाही, कारण मला कधी एवढे टक्केच पडले नाही. तर ते समजून जा तुम्ही. आता झालं आहे थोडेफार काही जे टक्के उरले असतील ते आता पटापट तुम्ही सीटा भरा, म्हणजे आपलं होऊन जाईल. एक माझं काय ते स्वप्न आहे, ते स्वप्नपूर्ती होण्यासाठी तुमचा हातभार लागेल. तर नक्की करा जॉईन, लवकरच होईल, मी पुढची डेट देईन. तर चला मग आता आपण कमेंटला एका मागे एक सुरुवात करूया. काही चांगलं पण आहे, काही वाईट पण आहे, काही मजेशीर आहे. बघूया आता कसं काय ते. आपला पहिलाच प्रयत्न आहे, आवडून घ्याल अशी आशा करते. तर सगळ्यात पहिले आपण ह्या कमेंटपासून सुरुवात करूया. अर ताई, लई खतरनाक प्रश्न विचारला बघा तुम्ही. कसं काय ते आता म्हणायचं, काय बोलायचं आता. शिक्षणाचा आणि याचा काहीच संबंध नाही. काही शिक्षण विक्षण काय नसलं तरी चालतंय बघा. बाकी तुम्हाला मी मास्टर क्लासमध्ये समजावून सांगेन कसं काय करायचं. याची तर काही गरज नाही. बाकी सगळीकडे लागतं की नाही क्वालिफिकेशन. मला पण तेच वाटतं की यूट्यूबने काहीतरी क्वालिफिकेशन मॅन्डेटरी करावं. लईच कचरा पसरायला लागला आहे. पण तेच तर नाही, हीच तर खेदाची गोष्ट आहे. पण बरं आहे, माझ्यासाठी चांगलं झालं आहे, कारण माझ्यासारख्या दहावी फेलला जर मग इतकं उंची गाठता आली तुमच्यासारख्या चौथी फेल लोकांमुळे, तर अजून काय हवं आहे नाही का. तर त्यामुळे शिक्षणाचा आणि यूट्यूबचा काही संबंध नाही. तुम्ही जितकं अडाणी असाल तितकं जास्त बरं, आणि जास्त तुम्ही सांगू शकता लोकांना की बघा कसं मी अडाणी असून किती हुशारी दाखवली आहे. तर जितकं कमी शिक्षण तितकी जास्त हुशारी दाखवता येते, हे लक्षात ठेवा. हे होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तर नेक्स्ट कॉमेंट घेऊया आपण.
आता किती, आता मी सरळच सांगितलं तर तुम्हाला सोन्याचा भाव सांगितला, सोन्याचा भाव बघून तुम्ही ठरवा की किती पेमेंट येतं. जेवढं म्हणजे मी एक तोळा अफोर्ड करू शकते तर तुम्ही बघा म्हणजे किती पेमेंट येतं. एवढं सांगून पण म्हणतात की ताई फिरवून सांगते फिरवून सांगते. आता बघा जे बाहेरगावी बसलेले आहेत ना आमच्या डी बी एसच्या मैत्रिणी, त्या कशा ग्लु गुची बिचीचं कसलं कसलं आपलं उदाहरण देतात की बाबा हा परफ्यूम कितीला असेल आणि ते परफ्यूम ह्याची जितकी प्राईज आहे ॲमेझॉनवर तेवढी असेल माझी पेमेंट आणि असं तसं. तर मी तुम्हाला समजेल असं सांगितलं तर एवढं तर माझा क्लास आहेच ना, एवढं तर मी कमवतेच की मी सोन्याशी तुलना करू शकते. आता तुम्ही सोनं नाही घेऊ शकत, तुमची ऐपत नाही तर त्याला मी काहीच नाही करू शकत. तर तुमची ऐपत नाही तर तुम्ही जरा बघा गुगल करून, म्हणजे तुम्हाला कळेल. आता गुगल वापरता येतं की नाही, की फक्त माझे व्हिडिओ बघण्यासाठीच वापर करता इंटरनेटचा, हां पचास रुपयाचा पॅक भरून. तसं करू नका. मी काय फिरवून फिरवून बोललेले नाही, नीट बघा जरा, वापर करा इतर गोष्टी पण. ते पण तुम्ही माझा मास्टर क्लास जॉईन करा, मग मी तुम्हाला शिकवते कसं काय बघायचं असतं ते. सगळं तुम्हाला कळून जाईल, सगळं तुम्हाला समजून जाईल. तुम्ही फक्त माझा क्लास लावा, मग मी तुम्हाला सांगते की कसं सोन्याचा भाव बघायचा आणि कसं माझं पेमेंट जाणून घ्यायचं ते. मास्टर क्लास लावा ताई. अरे ही ताईंची खासियत आहे की बाबा असं गोड गोड गोडीत गोडीत खोडी मोडायची आणि किंवा असं काहीतरी एकच असं उत्तर द्यायचं. बाकी तर ताईंना असं फापट पसारा लांबट लावतात. लोकांच्या अशाही कॉमेंट आहेत की जरा थोडक्यात बोल, तू काय क्लास घेणार आहे, तू एवढीशी गोष्टीला एवढं लांबट लावून बोलते, थोडक्यात सांगायचं तुला समजत नाही. आता हे बघा कसं एका वाक्यात उत्तर आणि कसं हे लावून टाकलं, फिरवून टाकलं ना, बोलतात ना टांगा पलटी घोडे फरार, तर तसा प्रकार आहे ह्याचा. म्हणे मी मी नाही केली बनवली पोस्ट, मला चेक करायला हवं होतं. मोठे उपकार केले, एवढे दिवस अभ्यास करते, एवढे दिवस मी तयारी करते आणि तो नवरा पण कामधंदे नसलेला अजून तिथेच पडीक आहे. ते व्हिडिओ आता टाकलाय, त्या व्हिडिओमध्ये आई आली परतमध्ये तिथेच आहे, तिथेच बसला आहे आपला. ह्याला कसलं, याला कोण बोलवतं की नाही कामाला वगैरे. आणि म्हणे की काम असतं. आत्ता गेलेला ना तिकडे जाऊन काहीतरी पडद्याचा आणि ह्याचा त्याचा व्हिडिओ, आणि मग ती आता येईल तर मी साफसफाई आता घ्यायला गेला तिकडे का काय माहिती, घ्यायला गेला आणि तिथेच आडवा झाला. कसले रे बाबा हॉरिबल लोक आहेत. आणि एवढं तुम्ही क्लास वगैरे घेणार आणि ज्या क्लास म्हणजे सुरुवातच इतकी गंडली आहे, सुरुवातच इतकी चुकीचं आहे, याच्यामध्ये इतक्या चुका चुका आहेत त्या बॅनरमध्ये, तर काय म्हणजे काय शिकवणार आणि काय. तर तेच मला हेच सांगायचं आहे की काय फरक पडतोय ना. उद्या ही बोंबलीसारखी पण बोलेल. आता बोंबली कशी तोंडवर करून लोकांना उत्तरं देते, लोकांना म्हणते की काय फरक पडतोय, कशाला तुम्हाला डेट जाणून घ्यायची आहे, कशाला काय काय फरक पडतोय, कुठल्या दिवशी दिवशीचे मी व्हिडिओ टाकते किंवा काय करते. तसं तर उद्या ही पण म्हणेल. फक्त ही कसं आहे, ही एकदम असं तोडून बोलत नाही किंवा माज आल्यासारखं दाखवत नाही, पण आहे तर ही पण त्यातलीच, त्यामुळे ही काही कमीची नाही आहे.
हिचं म्हणणं काय आहे की मी बघितलीच नाही. अरे तुझा एवढा तुझं सगळं क्लास आणि तू सगळं चालवायला घेतलं आहे उपक्रम तुझा, हा पराक्रम, तर तू साध्या साध्या ह्या गोष्टी नाही बघ बघितल्यास? हे हे कसलं काय, मग कसला तू क्लास घेणार आहे? हेच तर मला सांगायचं आहे. ह्याचाच अर्थ, ह्याच्यानेच प्रूव्ह होतं की तुम्हाला शिक्षणाची वगैरे काहीच गरज नाही आहे. तुम्ही लाख चुका करा, पब्लिक आहे तिथे पन्नास रुपयाचा डेटा पॅक भरून तुमची वाहवा करायला आणि तुमच्या चुका पोटात घ्यायला. आता ह्याच्या पुढची कमेंट आहे ती वाचा आणि मग तुम्हाला कळेल की कसे कसे लोक हिच्याकडे आता क्लास जॉईन करणार आहे. आणि आता हे कसं, म्हणजे हे लिटरली मी काल पण पॉडकास्टमध्ये बोलली ना की अशा लोकांमुळे असा एक रोग लागला आहे, असं ते पॅन्डेमिक कसं असं पसरलं तसं असं एकमेकांकडे हे पसरवत आहेत आणि हे एक असं ना खूप घाण पसरत चालली आहे. म्हणजे आता ह्याला वेळीच आटोक्यात नाही आलं ना तर आणलं तर मग सगळं यूट्यूबवर घाण पसरेल, एक महामारी पसरेल असं मला वाटायला लागलं आहे आता. तर बघा तुम्ही पुढची कॉमेंट. ही कॉमेंट मी खास तुम्हाला वाचून दाखवणार आहे. काकू, माझं यूट्यूब मॉनिटर्स देखील आहे आणि त्याच्यावर वन पॉईंट के सबस्क्रायबर्स आहेत आणि मी त्याच्यावर सॉंग्स अपलोड करायचा, पण मला सॉंग्सवर खूप कोपऱ्यात यायचे आणि मी ब्लॉगिंग देखील ट्राय केली, पण त्यावर एक दिवसच हंड्रेड आणि वन फिफ्टी व्ह्यूज येतात. मग मी काय करू? आणि मी तुमचे व्लॉग्स खूप कमी सबस्क्राईब होते तेव्हापासून पाहतोय. प्लीज सेन मला सांगा, प्लीज सेन मला सांगा. बघा, मी तुम्हाला इतकंच सांगेन ह्याच्यावरती की तुम्ही माझा मास्टर क्लास जॉईन करा, मग मी तुम्हाला सांगेन कोपऱ्यात कसं यायचं, म्हणजे कोपऱ्यात का नाही येण्यासाठी तुम्ही कसं मध्यातच राहायचं ते मी तुम्हाला नक्की सांगेन. तर तुम्ही जॉईन करा, मग मी तुम्हाला सांगेन. आता मी इथे काही नाही सांगू शकत की मधोमध कसं राहायचं आणि कोपऱ्यात कसं नाही जायचं आणि कोपऱ्यातपासून कसं वाचायचं, ते कोपऱ्यातलं मी तुम्हाला कोपऱ्यात घेऊन सांगेन, ठीक आहे. आता काहींनी ताईंना असे उपदेशाचे डोस पाजलेत, म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं असं काहीतरी आणि त्यांच्या बाजूने आणि काही लोकांशी पण वाद घालतायत, तर अशा आपण एक दोन कॉमेंट बघूया. अर अंबानी, अंबानीशी डायरेक्ट कम्पॅरिझन. बाबा भक्त भक्त भक्तांचं एकदम वेगळंच काहीतरी चाललंय. ऐका ना, मला काय म्हणायचं आहे की ते फ्रीमध्ये नको आणि पैसे देऊन पण नको, कशाला कशाला क पाहिजेतच कशाला हे क्लासेस? ह्या क्लासेसने काही होणार नाही आहे. हे एक नंबरचं ठग लाईफ क्लासेस आहे आणि काही काही कोणाला फायदा होणार नाही आहे. हां, जे स्वतः स्वतः शिका, स्वतः म पाण्यात उडी मारा आणि पोहायला शिका, हातपाय मारा जरा, क्लासेस जॉईन करतायत. ह्या बाईने नक्कीच हिचा क्लास जॉईन केलेला आहे, त्याच्यामुळे आता हिला कळलं आहे आपले तर लागले आहे, पण आपण लोकांची पण आपण एकटेच का कशाला ना आपण आता फसूया, अजून चार लोकांना फसूया, म्हणून ही लोकांना असले सल्ले देते वाटतं, नाहीतर असले सल्ले द्यायला आली नसती. आणि काय तर म्हणे म्हणे थोड़ा भी दिमाग का यूज़ नहीं करने का, सब कुछ यहाँ पे सबको फ्री चाहिए. भाई हम लोग को फ्री भी नहीं चाहिए और पैसा दे के भी नहीं चाहिए, हाँ तेरे पास ही रख.
याला फेके हुए तुकडे उठानेवाली जमात. आता हे पुढचे आमचे ताई दादा देव आहेत, दादा किती महान आहेत, घरच्यांना किती समजून घेतात आणि ताई पण खरंच दादांनी बाजू नाही घ्यायला पाहिजे, जे चूक आहे ते चूकच आहे. अरे वा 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 वा, कशाला ना कशाला या लोकांना इतकं घुसायचं असतं बापरे लोकांच्या फॅमिली मॅटर्समध्ये. आणि म्हणजे चांगलं पण नको आणि वाईट पण नको, कशाला मुळात तुम्हा लोकांना काय करायचं आहे. आणि मग हे लोकं म्हणणार की तुम्ही कशाला म्हणजे जे ज्या लोकांबद्दल आम्हाला नाही बोलायचं आहे अशा लोकांबद्दल विचारता आणि कशाला तुम्ही आमच्याबद्दल विचारा, आमच्याबद्दल बोला. अरे पण तुम्ही खतपाणी घालता अशा कमेंट का नाही उडवून लावत? बाकी बरं सगळं उडवायला जमतं. हां म्हणजे कॉमेंट म्हणते मी, मग अशा कमेंट मुद्दामून ठेवतात आणि मुद्दामून त्याला आणि खतपाणी घालता, तुम्ही स्वतःच त्याला हे करता, बढावा देता. अरे रे, या ताईंना खूपच दुःख झालं आहे. ताई बोलतात खूपच संवेदनशील होतं आणि तुम्ही जे काही बोललात ते खूप छानपणे बोललात आणि खूप छान हाताळलं, तुम्ही दोघं ग्रेट आहात. माझ्या डोळ्यात पाणी आलं सगळ्या प्रश्नांची उत्तरं ऐकता ऐकता. प्रश्न विचारां विचारणाऱ्यांनी सुद्धा काहीतरी भान ठेवलं पाहिजे. काही काय प्रश्न विचारत असता, ओ काकू तुम्ही तुमच्या घरचं बघा, समजलं? एवढं तुमच्या घरच्यांचे प्रश्न आणि घरच्यांचं बघून तुम्हाला कधी पाणी आलं का डोळ्यात? नुसतं आपलं दुसऱ्यांचे काहीतरी फालतू गोष्टीवरती आपलं पाणी आलं आणि संवेदनशील आणि सगळ्या संवेदना तुमच्या जागृत होतात. कशाला मग ते लोकं दाखवतात आणि कशाला ना, तेच मी म्हणते की असं आडून आडून आपल्याच आईवडिलांना खाली पाडायचं, आईवडिलांबद्दल बोलायचं आणि लोकांना वाटतं की बापरे किती महान आणि किती बिचाऱ्यांना किती त्यांच्याबरोबर जास्ती झाली आहे आणि कसे वागतात आणि हे लोकं तरी किती सांभाळून घेतात, किती महान ते ताई दादा. अरे सब कंटेंट का खेल है बाबू भैया, कंटेंट का चक्कर. कसले तुमच्यासारखे येडे लोक आहेत ना, जास्त नको तिथे संवेदनशील, म्हणून त्यांचं फावलंय. मोठे आले आले मोठे. ते प्रश्न विचारणाऱ्यांचं जाऊ द्या, तुम्ही आधी भान ठेवा. उगाचच नको तिकडे संवेदना दाखवायला जाता ते, स्वतःच्या घरात दाखवा एवढ्याच जर संवेदनशील आहात तर. आणि दुसरी तर काय रे बाबा बाबा, उगाचच बाजू घेण्यात अर्थ नाही, उगाचच भांडाभांडी म्हणजे फुल एकदम लावायचा असा एकदम काय बोलतात ना, माचीसची काडी फेकूनच द्यायची, लागली आग तर लागली, भडकला तर भडकला, फुल मजा. पण तो कधी भडकत नाही तुमचा दादा भैया म्हणते मी, नुसता आपला ही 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 करत असतो बायकाच्या बाजूला मांडीला मांडी लावून, बस तेवढंच येतं. पण झालं तर झालं ना, मज्जा येईल, मग अजून एक मजेशीर कंटेंट, मग अजून मग संवेदना जागृत होतील. तर त्यामुळे मग अशी अशी पण कॉमेंट एक ट्राय मारला आहे. आणि बाय the way तुम्ही जे काही नंतर पण बांगड्याला जे सुधा सुधारणा केलीत तर त्याच्यामध्ये मग सॉरी चुकले तुमचं, ते सॉरी असतं, स्वारी नाही. तर तुम्हाला पूर्णपणेच शिक्षणाची गरज आहे. तुम्ही पण एक काम करा, तुम्ही माझ्याकडे मास्टर क्लास लावा, मास्टर क्लासची तुम्हाला तुमच्या कमेंटवरनं मला असं वाटतंय की तुम्हाला फारच गरज आहे, कारण बघा तुम्ही किती चुका केल्या आहेत, ते चुका तुम्ही करेक्ट करताना दुसरी चूक केली आहे. आता जेव्हापासून माझं बॅनर पूर्णच्या पूर्ण चुकलं आहे ना, त्याच्यामध्ये एवढ्या लाखो चुका आहेत. आता मला आठवलं की ते मॉनिटायझेशन, ते मॉनिटायझेशन नसतं, ते मॉनिटायझेशन असतं, तर ते पण स्पेलिंग थोडंसं चुकलं आहे, सगळं चुकलं आहे, सगळंच गंडलं आहे. पण आता कसं आहे ना, पोस्ट एडिट पण नाही होऊ शकत, तर मला पोस्टच काढावी लागेल, तर चुकीची तर चुकीची राहू दे. पण तेव्हापासून मी लोकांच्या चुका काढते जेणेकरून मला मास्टर क्लासमध्ये त्याचा उपयोग होईल. तर म्हणून मग तुम्ही मास्टर क्लास लावा. आता सगळ्याचं एकच उपाय आहे, माझा मास्टर क्लास जॉईन करा, मी तुम्हाला सगळं शिकवेन, स्वारी कसं लिहायचं ते पण शिकवेन बरं का. आणि या बाईने बहुधा माझ्या मुलीचं नाव ठरवूनच टाकलं आहे ववी, म्हणजे लिहूनच टाकलं आहे ववी, म्हणजे ही काय खासम खास आहे की काय, डी एम बी एम करते की काय, हिला बरं माहिती माझ्या मुलीचं नाव काय आहे ते. बरं ते नावावरून आठवलं, आता पुढच्या काही कॉमेंट्स मी घेणार आहे ना, त्या त्या नावावरनंच आहे. अशा खूप कमेंट आल्या होत्या, म्हणजे इतक्या कमेंट इतक्या कमेंट, इतकी नावं सुचवतायत लोकं, जसं काय आम्ही आत्ताच्या आत्ताच नावं ठेवणार आहे खुळ्यागत. म्हणजे मी असं बोलली काय की आम्ही अजून ठरवलं नाही आहे, आमचं एकमत होत नाही. या लोकांनी खरंच मानलं ते, इतके भोळे आहेत ना चौथी फेल, यांना खरंच काहीच समजत नाही, काय बोलते त्याला सगळ्यालाच खरं मानतात. ते Gossipgirl तिकडे घसा फोडून फोडून सांगतेय की असं नाही होत नाही होत, पण तिच्याकडे कोण लक्षच देत नाही. मी म्हणते तेच खरं, आमचं एकमत होत नाही आणि हे आपण आम्हाला अजून कन्फ्यूज करतायत वेगवेगळी वेगवेगळी नावं सुचवून. तर त्यातली ना मी एवढी तर नाही दाखवू शकत, ते तुम्ही कधी बघा वेळ मिळाला तर कॉमेंट सेक्शनमध्ये, त्याची काही कमीच नाही आहे. येड्यावानी नुसती कमेंटवर कमेंट कमेंटवर कमेंट, मी बघत पण नाही तिकडे त्यांच्याकडे. सगळं मी मास्टर क्लासमध्येच सांगणार आहे बरं का, मी इथे आता काहीच बोलणार नाही आहे. ते नावाचं पण कसं डिसिजन घेणार ते पण मी तुम्हाला मास्टर क्लासमध्ये शिकवणार आहे, तर त्याला पहिले तुम्ही जॉईन करा, मग बाकीचं बोलू. पण आता मी तुम्हाला इथे दोनच कमेंट दाखवणार आहे आणि ते बघून तुमची हसून पुरे वाट होणार आहे. बघा या कमेंट. अरे रा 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 रा, एका बाईने सांगितलं आहे तिचं नाव वनश्री ठेवायला. वनश्री आणि त्याचं पूर्ण क्लॅरिफिकेशन पण दिले आहे, असं एकदम मोड मोडून सांगितलं आहे की बाबा का व कसला न कसला श्री कसला. तर तर मला असं वाटतं की बाबा खरंच म्हणजे आता तुम्ही लावाच बाबा क्लास आणि एकमेकांना सुधरवा. ते आता जाऊ दे, आता कोण कोणाला सुधरवणार हा मोठा प्रश्नच आहे. तो कृष्णामध्ये ण असतो ग बाई, बाणातला ण असतो, न नसतो. आता बोलीभाषा खरंच आता त्या बोलीभाषेचा ना बोलीभाषे को बैदा मारू असं मला वाटतंय. आता त्या बोलीभाषेचं ना आता काय करू आणि काय नको, कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र. हां, काय हे बोलीभाषेच्या बोल नावाखाली नुसतं अडाण आता शिव्या येतात तोंडात, कशाला ना कशाला वाट लावता भाषेची. ह्याच भाषेत पेपर लिहिले का, ह्याच भाषेत शिकलात तुम्ही, ह्याच भाषेत पास झालात, चौथी फेल.
वानरी ठेवा नाव, वानरी एकदम मस्त आहे ना, वानरी. हे सिरी, <laughs> सिरीला विचारा. म्हणजे आता ह्यांचा डिसिजन होत नाही आहे ना, मग सिरीला विचारा, सिरी सांगेल काय ते. ह्यांचा सिरी हो, ती सिरी नाही, हे सिरीवाली, यांच्याकडे पण एक सिरी आहे ना, त्याच्याबद्दल बोलते. तोच काय तो आता डिसिजन घेऊ शकतो. आणि दुसरी तर काय, गंगोत्री ठेवा. गंगोत्री म्हणजे सतत वाहणारी, नाव तर छान आहे, अर्थ पण छान आहे, पण नको बाबा, एक वाहते ना तेवढी बस, तिलाच आता बुच मारायचं आहे. हां, आणि एकाने आता सरकारने मारलं आहे, ते माहिती आहे ना, थांबवलं आहे ओढा, हां वाहता, तर त्याच्यामुळे आता ते पाणी थांबवलं आहे ना, बस झालं, तेवढं खूप झाला, तेवढा तमाशा पुरे झाला. आणि हिचं पण वाहणं बस झालं. असं आता हे जे वाहवत चाललेत ना त्यांना आता खरं तर थांबवायचं आहे, अजून नको, वाहणाऱ्यांना द्या, बस झालं. ही एक अजून एक ज्ञान पेलू. अरे भाई मारो मुझे मारो मारो, हे काय आहे लँग्वेज? नको, तुम्ही तुमची मदर टंग नीट बोलायला शिका. लँग्वेज पण नको आणि मदर टंग पण नको, मातृभाषा नीट व्यवस्थित आधी बोलायला शिका, नंतर मग इंग्लिश आणि हे ते तिकडे काय बॅनर बनवायचे आहेत आणि कसले क्लासेस घ्यायचे आहेत ते सगळे घ्या. आणि या ताई पण कॉमेंट लाईक करतायत. असंच शिक्षिका होत्या का तुम्ही, असेच पेपर करेक्शन करायच्या? आणि राहिला प्रश्न ह्यांचा, ह्यांच्या शिक्षकांचा, तर मला असं वाटतं आता झेडपीच्या शाळांचं इन्स्पेक्शन इन्स्पेक्शन व्हायला पाहिजे की बाबा कसं काय, कुठल्या प्रकारचे शिक्षक नेमले जातात काय आणि कसं लो मुलं पुढे आपण म्हणतो. पण मला खरंच आता हा प्रश्न पडू लागला आहे की कसं लोकं पोचतात खरंच हे पेपरमध्ये वगैरे पण इतकं अशुद्ध लिहित असतील का? आणि जर लिहित असतील तर मग हे कसं काय बाबा ह्यांना ह्यांच्याकडे लक्ष जात नाही, ह्यांच्या या चुका. आपण तर मुलांना शिकवताना एक एक म्हणजे बारीक बारीक गोष्ट नीट लिही, चुका करू नको, स्पेलिंग मिस्टेक्स करू नको, आपण वारंवार समजावून सांगतो, मराठी हिंदीमध्ये काना मात्रा वारंवार तपासून बघायला सांगतो. आणि मग ह्यांचं हे कसं काय होतं? आणि हे असं बाहेरगावी देशात वगैरे पण जाऊन सेटल होतात वगैरे, क कसं? मला हा आता खरंच म्हणजे जेव्हापासनं मी ह्या गटारात म्हणू शकते मी हे जे बघते, ह्याच्यामधनं जे शो शोधून काढण्याचं जे मी आता जो प्रयत्न चालू केला आहे ते ते पाहिल्यावरती मला अजून अजून हा विचार असा मनात यायला लागला आणि मला खरंच शिक्षण संस्थेवरती आता डाऊट यायला लागला आहे, विश्वास बसेनासा झाला आहे की काय, कसं आणि का, हे तीन प्रश्न मला सतत घोंगावतात डोक्यामध्ये. जर तुम्हाला याची उत्तरं माहिती असेल असतील तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आता ह्या ताईंचं तर प्रकरणच काय कळलं नाही आम्हाला. एका बाजूला म्हणतात की तू मला काही नीट रिप्लाय दिलेला नाही, चांगले रिप्लाय भेटले नाहीत, तुमच्याकडनं भेटले नाही, तर तुम्ही मला मास्टर क्लासमध्ये रि रिप्लाय करा, म्हणजे मी तुमचा मास्टर क्लास जॉईन करणार आहे. म्हणजे मला वाटतं ह्यांनी मास्टर क्लास जॉईन केलेला आहे तेव्हाच त्या त्यांना सांगतायत की तुझ्याकडे टिप्स असतील तर तू मला मास्टर क्लासमध्ये प्लीज माझ्या कमेंटला रिप्लाय दे. सो बापरे, म्हणजे खरंच मंद भक्तांची काही कमी नाही आहे. तर कमेंट तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय बोलते. होय होय, मला वेळच नसतो इथे कॉमेंटला वगैरे उत्तरं द्यायला आणि मी बघत पण नाही कॉमेंट, खरं सांगायचं तर. म्हणजे मी लोकांना असं म्हणते पण मी कसंच काही मला वेळच नसतो, सगळं टाइमपास करण्यातच माझा वेळ जातो इकडे तिकडे. आणि मी फ्रीचे प्रमोशन जे काही मिळतात तेवढं घेण्याचा प्रयत्न करते, त्याच्यातच माझा वेळ जातो. प्रमोशनचं वगैरे लई काम असतं, तर त्याच्यामुळे मग मला वेळच मिळत नाही. पण आता मी मास्टर क्लासमध्ये नक्की तुम्ही जॉईन केलं आहे ना, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी मास्टर क्लासमध्ये देईन, सगळ्याच प्रश्नांचे. मी तुम्हाला सांगितलं ना, मास्टर क्लाससाठी तुम्ही मला मदत करा, जॉईन करा आणि मग मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिकडे देईन. ते आपलं मास्टर क्लास वेगळं नसतं, नावाला मास्टर आहे, बाकी तर सगळं मी तिकडे प्लास्टर ब्लास्टर जे काय आहे ते सगळं काही तिकडे करणार आहे. तर तुम्ही त्याची अजिबातच चिंता करू नका. आणि तुम्ही काही शिका ना शिका, पण तुम्हाला गप्पा गप्पा मारायचे तुम्ही पैसे भरले आहेत असं तुम्ही समजा. आणि तिकडे मी तुम्हाला भरपूर गप्पा तुमच्याशी मारेन, वेळच वेळ आहे, कारण पैसे मला हवेत, तर जास्तीत जास्त लोकांनी जॉईन करावं आणि मग माझं स्वप्नपूर्ती करण्यासाठी मदत करावी, हाच माझा मूळ हेतू आहे. तर त्यामुळे तुम्ही केलं आहे ना ताई, तर तुम्हाला नक्की मी तिकडे उत्तर देईन. इकडे काय मी असं नावालाच ठेवलं आहे, असं आपलं एक व्हिडिओ फेकायचा काहीतरी करून आपलं, हां गुळपीठ असं फेकून द्यायचं आणि मग लोकं बघत बसतील येड्यावानी, त्यांना काय कामधंदेच नसतात. बाकी मग कमेंट बिमेंट करतात ना, तिकडे मी लक्षच देत नाही. मग सगळ्या कमेंट एकदाच गोळा करते आणि त्याच्यावर एक व्हिडिओ बनवते. पण आता मी त्याच्यावरून पण मोठी शक्कल लढवली. या शकली जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील ना तर नक्की माझा मास्टर क्लास जॉईन करा. ईस्ट असो वा वेस्ट, बरखाच blaster class is the best. आता आपण घेऊया काही बुद्धिजीवी आपल्यासारख्या लोकांच्या कॉमेंट, जे खरंच सारासार विचार करतात आणि त्या उद्देशाने कॉमेंट करतात आणि तसंच समोरच्याला रियालिटी दाखवून देतात. तर त्याही कॉमेंट आपण घ्याव्यात असं मला वाटतं कुठेतरी, कारण का जसं आपण ह्या अशा थुकरट लोकांच्या घेतो तर चांगल्या चांगल्या कॉमेंट पण दाखवल्या पाहिजेत. सो ह्या आहेत त्या काही कॉमेंट. तर मला वाटतं की एवढा रियालिटी चेक मिळाल्यानंतर या ताई आजारी पडल्या आहेत. आता ते काय झालं आणि काय नाही ते आता की फक्त लोकांकडून सिम्पथी मिळवण्याचा एक स्टंट आहे, ते लवकरच कळेल, लवकरच ते उघडकीस येईल. पण इतकं रियालिटी चेक मिळाल्यानंतर एखाद्या माणसाला खरंच असं वाटलं असतं की बाबा मी अजूनही तेवढी सक्षम नाही आहे. पैसा मिळवणं किंवा मी यूट्यूबमधनं आज पैसा कमवते याचा अर्थ असा नाही आहे की मी त्यात पारंगत आहे. पैसा तर सगळ्याच कमवतात, सगळेच कमवतात ना, मी हेच म्हणते. पैसा कमवण्याचे अनेक मार्ग आहेत. पैसा कोणीही कुठल्याही मार्गाने कसाही कमवू शकतो. पैसा कमवणं ही मोठी गोष्ट नाही आहे.
पण त्यामध्ये आपण खरंच आपलं स्किल लागतं आहे का, आपण त्याम म्हणजे ते खरंच आपण काहीतरी त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन आहे का, आपण त्याच्यामध्ये पारंगत आहोत का, ह्या गोष्टी आपण जेव्हा दुसऱ्यांना शिकवतो ना तेव्हा लक्षात घ्यायच्या असतात. स्वतःपुरतं तुम्ही काहीही करा, पण दुसऱ्यांना जेव्हा आपण ह्या गोष्टी दुसऱ्यांसाठी करायला जातो आणि त्या गोष्टीचं आपण पैसे घेणार आहोत, कोणाचे तरी मेहनतीचे पैसे त्याला लागणार आहे, तर जरूर एकदा विचार करावा, या गोष्टीचा विचार व्हायला हवा की हे खरंच करणं योग्य आहे का, लोकांकडनं पैसे घेणं ह्या गोष्टीसाठी, तर ही लोकांची फसवणूक तर नाही ना. या सर्व गोष्टींचा पुन्हा एकदा विचार करायला हवा. जर ते करूनही तुम्हाला असं वाटतं जे करताय ते तुम्ही योग्य करताय, तर मग तुमच्यासारखे महापापी तुम्हीच आहात. ह्याच्याबद्दल मग अजून पुढे काही बोलण्यात काही अर्थच नाही आहे. आणि मूर्ख लोकांना ते असतात ना असं पहिल्यापासूनच आपल्याला ते घाणेरडी सवयच आहे की आपल्याला विचार करताच येत नाही सारासार. आपण इतके आहारी जातो एखाद्याच्या की आपल्याला काय बरोबर काय चूक हे आपल्याला कळणंच बंद होतं. आणि त्यामुळेच ह्या भोंदूबाबांचं वगैरे जसं पूर्ण असा फैलाव झाला तसंच आता ह्या दादाताईंचा फैलाव होत आहे आणि हे अजून आपली अंडी पिल्ली बाहेर काढत आहेत असल्या प्रकारचे असे क्लासेस आणि काय काय घेऊन असे मोठे मोठे झाले. आता तुम्ही त्या बळबळकरचंच बघा, किती लोकांनी किती लोकांनी टेस्टिमनी किंवा किती लोकांनी असं सांगितलं आहे किंवा काय फायदा झाला आहे किंवा काय फरक पडला आहे. त्या बळबळकरकडे तर ती आपली गुड्डी पण जाऊन आली, त्या गुड्डीचे थुकरट व्हिडिओज बघा काय उपयोग झाला आहे. त्या बळबळकरचे स्वतःचे व्हिडिओज बघा, म्हणजे तिला तिथून हाकलली आहे, तिच्याकडे स्किल नव्हतं म्हणून ती इथे, कारण आता यूट्यूब असा प्लॅटफॉर्म झाला आहे ना की जिथे काही स्किल will काही लागत नाही. कसंही करून तुमचा एकदा जम बसला ना की मग कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही. एकदा येडे लोकं तुमच्या नादी लागले की मग संपलं, म्हणजे मग काही तुम्ही मग तुम्हीच अपनीच भगवान आहे, असा एकंदरीत प्रकार आहे. त्या बळबळकरवरून आठवलं की हल्ली तिला बरंच उडायला दिलं आहे, आपण तिच्यावर व्हिडिओ नाही घेऊन आलो. ती आहे, परत आपली दुसरी हिरोईन लंकिता, तिच्यावर पण तिचं पण जास्त सगळ्यामध्ये आपले सगळ्यामध्ये आपली पाय घालते आपली नुसती एक ना धड भाराभर चिंध्या. आता त्या माहेश्वरी साम्राज्यामध्ये पण घुसते. तर मावसे तुला टफ द्यायला आली आहे ती, तर बघा आता कसं काय ते. बाबा काय चाललंय खरंच, कसे कसे ना, म्हणजे हे सगळं हे सगळं ठगवायचे धंदे हे कोणाच्या जीवावर, तर मंदभक्तांच्या जीवावर. सगळ्यांनी बाजार मांडलाय अक्षरशः. म्हणजे किती ना किती समोरच्याच्या भावनांशी खेळायचं, किती लोकांना उल्लू बनवायचं, किती लोकांना टार्गेट करायचं, कोणी आपल्याला जीव लावतं की तर त्याला कसं त्यालाच लुबाडायचं, ही वृत्ती आहे ह्यांची. खरंच बघून आहे ना वाईट पण वाटतं आणि किवही येते यांच्या मंदभक्तांची. असो, आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला हा छोटासा प्रयत्न आवडला असेल, मोठासा प्रयत्न. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसला.